महिला शासकीय रुग्णालयामध्ये गर्भवती महिलेला रात्रभर जमिनीवर झोपवल्याचा प्रकार समोर आला. प्रसूतीकळा येणाऱ्या महिलेला काल संध्याकाळी 4 वाजता ॲडमिट करून घेतलं, मात्र रुग्णालयातल्या परिचारिकेनं या महिलेला चुकीची वागणूक देऊन तिला रात्रभर जमिनीवर झोपवलं असा आरोप गर्भवतीच्या नातेवाईकांनी केला. हा प्रकार उघडकीस आल्यानंतर दोषी परिचारिकेवर कारवाई करण्याची मागणी अजित पवार गटाच्या आरोग्य सेलनं केली आहे.
मी काय करेन मॅडम, मी काय करत नाही.
करताय तर तुम्ही अतिशहानपणा करायचं नाही.
तर गर्भवती महिलेला रात्रभर जमिनीवर झोपवल्याचा प्रकार Solapur मध्ये घडला. प्रसूतीकळा येणाऱ्या महिलेला काल संध्याकाळी 4 वाजता खरं तर ॲडमिट करून घेण्यात आलं होतं, मात्र रुग्णालयातल्या परिचारिकेनं या महिलेला चुकीची वागणूक देऊन तिला रात्रभर जमिनीवर झोपवलं असा आरोप आता गर्भवतीच्या नातेवाईकांनी केला.
4 ते सकाळी 6पर्यंत लय त्रास घेतलेत आणि बेडवर पण झोपवलं, खाली झोपवलेत आणि लय त्रास दिले आणि रात्री पण बघितलं नाही, लक्ष दिले नाही, दुर्लक्ष केले आणि 4-4 डॉक्टर आहेत, सगळे झोपून टाकले तुम्ही.
पेशंटच्या जवळ कोणी नाही, कुठला डॉक्टर नाही, कुठला स्टाफ नाही. मी एवढंच सांगतो की तुम्ही स्टाफ नसताना आतमध्ये पेशंटला ठेवता कसा? आणि त्याला कळ आली, समजा कळमध्ये जर अचानक डिलिव्हरी झाली तर तुम्ही काय करता? आणि रातभर तसंच ठेवलेलं आहे, रातभर आतमध्ये एकटीलाच आहेत आणि बाकी सगळे बाहेर झोपलेले आहेत.
तर या सगळ्या संदर्भात आपण अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अभिषेक आदेप्पा यांच्याकडून. अभिषेक, अतिशय धक्कादायक असा हा प्रकार घडलेला आहे.
मी काय करेन मॅडम, मी काय करत नाही.
दोषी परिचारिकेवर सध्या काही कारवाई झाली आहे का?
निश्चितच एकंदरीत हा धक्कादायक प्रकार म्हणावा लागेल. Solapur आत गुरुनानक चौकामध्ये नवीन शासकीय हॉस्पिटल झालेलं आहे आणि त्या ठिकाणी ही महिला डिलिव्हरीसाठी आली होती. मात्र अशा पद्धतीनं चुकीची वागणूक तिच्यासोबत झाली. ही वागणूक झाल्यानंतर परिचारिकेनं सुद्धा उद्धट वर्तन हे केलेलं आहे नातेवाईकांना, त्यामुळे नातेवाईक देखील संतप्त झालेले पाहायला मिळाले. अद्यापपर्यंत तरी त्या संबंधित परिचारिकेवर कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. नातेवाईकांकडून कारवाई करण्याची मागणी करण्यात येत आहे.
नक्कीच अभिषेक, धन्यवाद या माहितीसाठी. तर परिचारिकेवर अजून कोणतीही कारवाई झालेली नाहीये. दरम्यान कारवाई करा अशी मागणी आता अजित पवार गटाच्या आरोग्य सेलने केली. त्यामुळे आता नेमकी काय कारवाई होईल आणि कधी कारवाई होईल हे पाहावं लागेल.
मावशी, त्यांना बाहेर काढा.
दरम्यान या सगळ्यावर हॉस्पिटलने नेमकं काही म्हटलंय का आपण जाणून घेऊयात. अभिषेक, हॉस्पिटलकडून काही प्रतिक्रिया समोर आली आहे का?
मी काय करेन मॅडम, मी काय करत नाही.
तुमची सेवा करते तर तुम्ही
अद्यापपर्यंत कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया ही आलेली नाही हॉस्पिटलकडनं. मात्र एकंदरीत काही वेळापूर्वी पण नातेवाईक हे संतप्त असल्याचं पाहायला मिळालं. त्या पहिल्यांदा त्या परिचारिकेवर कारवाई करा अशी प्रथम मागणी ही नातेवाईकांकडून करण्यात येत आहे.
नक्कीच, त्यामुळे आता हॉस्पिटलकडून काही स्पष्टीकरण येतं का हे देखील पाहावं लागेल. धन्यवाद अभिषेक माहितीसाठी.
अलाउडच नाहीये, समजलं का? हा तमाशा तुम्ही शानपणा करायचा नाही मला आता.
मी काय करेन मॅडम, मी काय करत नाही.
तुमची सेवा करते तर तुम्ही अतिशहानपणा करायचं नाही.
मी कोणाला.
Zee 24 taas.